आज सकाळी घरातल्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि मग मी निघालो मंडळातल्या गणपतीकडं. मग मंडळातल्या गणपतीचं पण दर्शन घेतलं आणि मग मी घरी गेलो. नंतर मग आपल्याला मंडळाच्या गणपतीचा बॅनर बनवायचा होता. मग आम्ही मल्हारपेठमध्ये इश्मा आर्ट्समध्ये गेलो आणि मग आमच्या कार्यकर्त्यानं बॅनर पाहिजे असा बनवायला टाकला. भावांनो, तुम्हाला पण अशा प्रकारे बॅनर बनवायचा असेल तर नक्कीच भेट द्या. कार्यकर्ते म्हणले नाश्ता करायला जाऊया. मग आम्ही नाश्ता करायला निघालो. त्यात मी कधी बाहेर गेलोय आणि नाश्ता केला ना असं कधी झालंच नाही. मग तळबीडकरवाल्यांच्यात वडापाव खाल्ला आणि राजधानी चहावाल्यांच्यात चहा प्याला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही गेलो बॅनर झालाय का बघाय, तर भावानं आपल्याला बॅनर बनवूनच ठेवलेला. मग आम्ही निघालो. निसरापाट्यावर गेल्यानंतर कार्यकर्त्याचं एक काम होतं, मग ते गेला बाहेर. आम्ही बसलो गाडीत गप्पा मारत. तेवढ्यात आम्ही पोचलो मंडळापाशी. मग मंडळातली पण आरती केली. त्यानंतर आमच्या घरची पण आरती करायची होती, मग मी घरची पण आरती केली. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला काय विसरू नका.